गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण आपापल्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर आज खूप दिवसानंतर मी व्हिडिओ पोस्ट करत आहे. आता हा जो व्हिडिओ आहे ना, तो खरं तर आहे दुसऱ्या श्रावण सोमवारचा, पण मी खूप जवळजवळ 8 ते 10 दिवस हा व्हिडिओ तुमच्यासोबत लेट पोस्ट करत आहे. त्याच्यामागे तसे काही कारणं पण होते. तर असो, इथे मी सकाळची जी देवपूजा वगैरे होतं ना, तर ते सर्व आवरून घेतलेलं आहे. आज दुसरा श्रावण सोमवार होता. तुळशीची पूजा वगैरे सर्व काही आवरलं आणि आज मी दरवाजाच्या बाहेर अशा पद्धतीची रांगोळी काढलेली आहे. महादेवाची जी पिंड वगैरे असते ना, तर ती काढण्याचाच इथे मी प्रयत्न केलेला आहे. सोबतच दिवा वगैरे लावला, फुले वाहिली आणि 2 बेलपत्र होती, तर ती पण इथे मी अशा पद्धतीने ते जी पिंड वगैरे मी बनवली ना, तर त्याच्या बाजूला वाहिलेली आहे. तर आजची देवपूजा, रांगोळी वगैरे तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मग बस घरातील बऱ्यापैकी सर्व काम आवरून मी गेले होते माऊला ट्युशनमध्ये घेण्यासाठी, तिला घेतलं आणि त्यानंतर मग इथे महादेवाच्या मंदिरामध्ये येऊन मी पूजा वगैरे केली. असं तर मी रोजच मंदिरामध्ये जाते.
मम्मी, ते फोनमध्ये पैसे, मम्मी, फोनमध्ये पैसे, अच्छा, फोनमध्ये.
आणि त्या दिवशी घरी आल्यानंतर मी जास्त काही रेकॉर्डिंग वगैरे केली नाही. तर दुसरा श्रावण सोमवार झाल्यानंतर आता ही जी व्हिडिओची क्लिप आहे ना, ती आहे डायरेक्ट शनिवारची. तर इथे आम्हाला जायचं होतं एक जणाच्या घरी वास्तुशांतीच्या पूजेसाठी. तर त्यांच्यासाठी आम्ही इथे हे जे इडली मेकर आहे ना, ज्यामध्ये खूप साऱ्या प्लेट्स वगैरे असतात, तर ते गिफ्ट घेतलेलं होतं. तर तेच बस इथं पॅक वगैरे करत आहोत. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो होतो त्यांच्या घरी पूजेसाठी. तर खूप सुंदर जी वास्तुशांतीची पूजा वगैरे आहे ना, तर ती केलेली होती. तर ती मी पुढे तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यानंतर आता इथून पुढची ही जी क्लिप आहे ना, तर ती आहे आम्ही एक दिवस असंच महादेवाच्या मंदिरामध्ये गेलेलो होतो, जिथे खूप सुंदर ना खूप साऱ्या देवांचे मूर्त्या वगैरे आहेत. सोबतच हे जे मंदिर आहे ना, तुम्ही इथे पाहू शकतात, दगडांमध्ये बनवलेलं मंदिर आहे. आतमधल्या बाजूने पण पूर्ण दगडांचंच काम केलेलं आहे. सुरुवातीलाच इथे गणपती बाप्पांचं दर्शन होईल. आतमध्ये एंट्री केल्यानंतर अजून खूप साऱ्या मूर्ती आहेत एकाच मंदिरात. गणपती बाप्पा वगैरे, महादेवाची खूप मोठी पिंड वगैरे पण होती, पण त्या साईडला मी जास्त काही रेकॉर्डिंग केली नाही. त्यानंतर जी उजवी बाजू होती ना तिथे 12 ज्योतिर्लिंगाचं तुम्हाला दर्शन वगैरे होईल. तर सुरुवातीला तिथे महादेवाची खूप मोठी मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकतात. माता पार्वती वगैरे समोर छोट्या छोट्या मूर्ती आहेत गणपती बाप्पा यांच्या. आणि त्यानंतर इथे पाहू शकतात हे आहे केदारनाथ आणि घृणेश्वर आहे. अशाच पद्धतीने जे आपले 12 ज्योतिर्लिंगाचं जे एकत्रित दर्शन आहे ना ते तुम्हाला इथेच होऊन जाईल. खूप सुंदर आहे इथे पाहण्यासारखं. मी पण फर्स्ट टाईम आले होते. पाहू शकतात खूप साऱ्या महादेवाच्या ज्या पिंडी आहेत ना ते आहेत. सोबतच ना हे जे झाड वगैरे आहे ना तर ते असं बनवलं गेलेलं आहे, ओरिजिनल नाही, पण पाहायला वगैरे दर्शन वगैरे करायला खूप छान आहे. आणि इथे मी फर्स्ट टाईम आले होते, मला पण इथे दर्शन वगैरे करून ना खूप छान वाटलं. तर मागच्या काही दिवसामध्ये मी 2 रेसिपीज बनवलेल्या होत्या ज्या प्रत्येकाच्याच घरामध्ये बनत असतील. आत्ता सध्याला ना पावसाळ्याचे दिवस आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ही जी भाजी आहे ना पडवळ, तर ही विकायला येते, बऱ्याच ठिकाणी मिळत असेल, बऱ्याच ठिकाणी मिळतही नसेल. तर गावाकडे ना रानामध्ये ही भाजी शक्यतो तुम्हाला एखाद्या झाडावरती वेल गेलेला दिसेल तर त्याला हे पडवळ वगैरे येतात. इथे प्रामुख्याने ना पालघर साईडला ह्याचं ना पीक वगैरे घेतलं जातं. तर मी पडवळ आणि सोबतच जे घोसळे आहेत ना त्याची दोन्हीचीही भाजी बनवणार आहे, कारण ना हे दोन्ही पण ना थोडं थोडं खराब व्हायला लागलं होतं. सुरुवातीला ठरवलेलं की एकाचीच भाजी बनवूया, पण घोसाळे पण खराब व्हायला लागले होते, सोबत पडवळ जे आहे ना ते पण पिवळं पडायला लागलं होतं. आणि ह्याची जर भाजी आपण वेळेतच नाही केली ना मग ते एकदमच सुकून जातात, त्याचे सालपट वगैरे पण निघत नाहीत. सोबतच रात्रीचा भात पण उरलेला होता, तर मी त्याची खीर पण बनवणार आहे. तर इथे मी स्वयंपाकासाठी लागणारं सर्व साहित्य वगैरे काढून घेतले. चपाती बनवण्यासाठी पीठ पण मळून वगैरे ठेवलेलं आहे. सोबतच दूध गरम करायला ठेवलेलं आहे, कारण खीर बनवायची आहे. सुरुवातीला आता जोपर्यंत दूध गरम होत होतं ना तोपर्यंत जे पडवळ आहे ना त्याचे वरचे जे सालपट आहेत ना ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. 4-5 दिवस झालेलं आहे, आणून ठेवले होते फ्रीजमध्ये, तर त्यामुळे ह्याचं वरचं जे सालपट आहे ना थोडंसं कडक झालं आहे. अदरवाईज थोडेसे कवळे वगैरे पाहून आणले ना तर एकदम जास्त आपल्याला त्याचे सालपट वगैरे काही काढायची गरज नाही पडत. तर आता सालपट वगैरे काढत आहे. दुसऱ्या बाजूला दूध पण गरम झालेलं होतं. तर रात्रीचा जो तांदूळ उरलेला होता ना भात, तर तो मी त्यामध्ये ॲड केलेला आहे आणि मिक्स करून घेतले. खलबत्त्यामध्ये वेलची जी आहे ती कुटून घेऊन ती ॲड केली आणि थोडीशी गरजेनुसार साखर ॲड केली. बस मिक्स करून घेतलं आहे. आता मीडियम फ्लेमवरती ना खीर मी शिजू देणार आहे. आता हे जे पडवळ ज्याचे मी सालपट वगैरे काढले होते ना तर त्यामध्ये थोड्याशा कडक बिया ज्या आहेत ना तर त्या असतात, तर थोड्याशा आपल्याला मध्यभागी अशा पद्धतीने कट करून त्या बिया काढून घ्यायच्यात. थोडे कवळे पाहून जर आणले ना तर मग त्यामध्ये जास्त कडक बिया वगैरे नाही निघत, तरी पण एकदा ना चेक करून घ्यायचं. तर आता सुरुवातीला तुम्ही सालपट काढण्याच्या अगोदर पण धुवून घेऊ शकतात. मी दोन्हीही वेळेस धुतलेले आहेत.
तर इथे मी पाण्यामध्ये टाकून आता स्वच्छ हे सर्व पडवळ ना धुवून घेतलेले आहेत. त्यातलं पाणी जे आहे ते आपल्याला निथळून साईडला ठेवायचं आहे थोडा वेळ. तोपर्यंत जे घोसळे आहेत ना तर त्याची पण भाजी बनवणार आहे, तर त्याचे पण सालपट मी काढून घेत आहे. सोबतच इथे जी मुगाची डाळ असते ना तर ती पण घोसाळ्याच्या भाजीमध्ये बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी वापरतात. तर ती पण मी थोडीशी ना अर्धी वाटी पाण्यामध्ये ना 15 ते 20 मिनटं भिजायला ठेवली होती. तर इथे सर्व घोसाळ्याचे सालपट वगैरे काढून झालेत आणि पाण्यामध्ये स्वच्छ धुवायला ठेवलेत. तर इथे मी तुमच्यासोबत शेअर करत होते की फक्त 2 भाज्या आहेत ज्या मी कट केल्या, त्याचे सालपट वगैरे काढलेत. तर भाजी तुम्ही पाहिली असेल किती थोडीशी आहे आणि त्याचे सालपट जे आहे ना त्याचं जर वजन केलं तर अर्धा ते पाऊण किलोपेक्षाही जास्त भरेल. तर असं आता इथे मी दुसऱ्या बाजूला घोसाळ्याची भाजी बनवून घेणार आहे सुरुवातीला. त्यासाठी कढाईमध्ये थोडंसं तेल गरम केलं, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीरीची फोडणी केली. सोबतच कांदा कट करून घेतला होता एक मोठ्या साईजचा, तर तो टाकून चांगला परतून घेतला आहे. तुम्ही टोमॅटो पण ॲड करू शकतात, तर माझ्याकडे काय टोमॅटो शिल्लक नव्हता त्यामुळे मी नाही ॲड केला. थोडीशी हळद पावडर टाकून मिक्स करून घेतलं आणि जे घोसाळं कट करून ठेवलं होतं ना ते मी इथे ॲड केलेलं आहे. आता या फोडणीमध्ये आपल्याला घोसाळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच जी मुगाची डाळ मी भिजवून ठेवली होती ना ती पण यामध्ये मी ॲड केलेली आहे. मुगाची डाळ आणि घोसाळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ. आता आपण घोसळी ना धुवून काढलेले आहेत आणि त्याला अंगचं पण जे पाणी आहे ना ते सुटतं, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी वगैरे ॲड करायची काही जर गरज लागत नाही. डाळ शिजायला पण वेगळं असं पाणी ॲड करायची गरज लागत नाही, कारण हे जे घोसळे आहेत ना त्यावरती आपण झाकण वगैरे ठेवलं ना की त्याला मग त्याचं जे पाणी आहे ना ते सुटतं. तर आता थोडा वेळ मी झाकण ठेवून ही भाजी शिजू देत आहे, तोपर्यंत ह्याच्यासाठी मसाला बनवणार आहे. तर सुरुवातीला मी हिरवी मिरची, कोथिंबीरीच्या काड्या आणि लसूण ह्याची पेस्ट बनवून घेतली होती. तर हीच पेस्ट मी यामध्ये ॲड केलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अजून तुम्हाला आवडणारे सर्व जे मसाले आहेत ना या भाजीमध्ये ॲड करू शकतात. पण मी अगदी साधी, सोपी आणि सिंपल जी घोसाळ्याची भाजी आहे ना ती बनवणार आहे. अगदी कमी मसाल्यामध्ये आपल्या हिरव्या मिरचीच्या वाटणात पण ही भाजी खूप छान आणि चवदार बनते. तर आता हे वाटण मी एक चमचा भर ना यामध्ये ॲड केलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुरुवातीला फोडणीमध्ये पण लसूण हिरवी मिरचीचं वाटण टाकून फ्राय करून घेऊ शकतात, पण तशाने काय होतं बऱ्याच वेळा ठसका होण्याची शक्यता असते. तर आता बस हे वाटण मिक्स करून झाकण ठेवून दिलेलं आहे. सोबतच उरलेलं जे वाटण होते त्यामध्ये मी थोडेसे भाजलेले शेंगदाणे आणि चवीनुसार मीठ टाकून पुन्हा त्याला मिक्सरवरती जाडसर असं भरडून घेतलेलं आहे. आता हे जे वाटण तयार झालेलं आहे ना हे आपल्याला भरायचं आहे या पडवळमध्ये. तर कमी कमी भरणार आहे. तुम्हाला जर जास्त सारण आवडत असेल यामध्ये भरलेलं तर तुम्ही जास्त पण भरू शकतात. पण हे पडवळ जे आहे ना ते शिजल्यानंतर ना खूप असं बिलबिलं होतं, लवचिक होतं, त्यामुळे जास्त वाटण्याची काही गरज नाही लागत. थोडं थोडंसं वाटण जरी भरलं ना तरी पण भाजी छान लागते.
बरेच लोक यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे वाटण बनवूनही ॲड करू शकतात. कोणी कांदा टोमॅटोचं जे वाटण आहे ते पण ॲड करतं, कोणी जे खोबऱ्याचं वाटण आहे ओल्या नारळाचं ते पण ॲड करतं. तर सर्व वाटण जे आहे ना मी पडवळमध्ये भरून घेतले. आणि आता इथे ज्या तव्यावरती मी चपात्या वगैरे बनवल्या होत्या ना, तर त्याच तव्यावर थोडंसं तेल गरम करून जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी केली, थोडीशी हळद पावडर टाकलेली आहे. हळद पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला रंग नको असेल तर तुम्ही नाही ॲड केली तरी चालतं. हे वाटण चांगलं आपल्याला तव्यावरती ना छान असं पसरवून घ्यायचं आहे आणि भरून ठेवलेली सर्व पडवळ जे आहे ना तव्यावरती अशा पद्धतीने ठेवायचे आहेत भाजण्यासाठी. आता थोडंसं झाकण ठेवून भाजायचं, थोडंसं झाकण काढून भाजायचं. पडवळ भाजण्यासाठी जास्त वेळ अजिबात लागत नाही, खूप लवकर ही भाजी बनवून तयार होते. सोबतच घोसाळ्याची भाजी पण चेक करत आहे, तुम्ही पाहू शकता त्याला बऱ्यापैकी चांगलं तेल सुटलेलं, सॉरी पाणी सुटलेलं आहे. एक्स्ट्रा पाणी आपल्याला ॲड करायची गरज नाही लागली. इकडे पडवळ पण एका बाजूला छान असं भाजलेलं होतं, तर उलथण्याच्या साहाय्याने मी त्याला दुसऱ्या बाजूला पलटी वगैरे करून घेत आहे. आणि छान लागते याची भाजी, मला तर फार आवडते, सीजनेबल असते. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये ज्या भाज्या वगैरे येतात ना तर त्या आवर्जून खायला हव्यात, तर त्या आपल्या शरीरासाठी फायद्याच्या पण असतात. तर इथे जी घोसाळ्याची भाजी होती ना ती बनवून झालेली आहे तयार. थंड झाल्यानंतर ती थोडीशी सुकी होईल म्हणून मग मी या स्टेजला कोथिंबीर वगैरे टाकून ना गॅस बंद केला आहे. सोबतच पडवळची भाजी पण आपली बऱ्यापैकी तयार झालेली आहे. तर घोसाळ्याची आणि पडवळची आपल्या दोन्हीही भाज्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी कमी मसाल्यामध्ये छान स्वयंपाकही आपण बनवू शकतो. कधी कधी ना अशा कमी मसाल्याच्या भाज्या आवर्जून बनवल्या पाहिजे. कधी ट्राय नसेल केल्या तर नक्की ट्राय करा. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ.